नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान, सोपी आणि लवकर होणारी ताटा भोवतीची महिरप कशी करायची ते दाखवणार आहे. I hope की तुम्हाला ही महिरप आवडेल, तुम्ही करून बघाल. चला तर मैत्रिणींनो, पाहूयात आपण ही महिरप बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते. पाच नंबरचे चिंतामणी कलरचे मोती घेतले, पाच नंबरचे ऑफ व्हाईट मणी घेतलेले आहेत, पाच नंबरचे नेव्ही ब्ल्यू कलरचे मणी घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे चाळीस नंबरचं तंगूस घेतलेला आहे, सुई ओवून घेतलेली आहे आणि सुईला शेवटी गाठ मारून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे दोरा कापण्यासाठी आपण कात्री घेणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, आपण आता पाहूयात ही महिरप कशी बनवायची ते. सुरुवातीला सुईवरती ऑफ व्हाईट रंगाचे सहा मोती घ्यायचे, शेवटच्या मोत्यातनं सुई घालायचे आणि सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायचे. ही शेवटच्या मोत्यातनं पण सुई घालून घ्यायचे. सुईवरती दोन चिंतामणी, दोन एक ऑफ व्हाईट आणि दोन चिंतामणी मोती घालून घ्यायचे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई घालायची अपोजिट साईडने आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आता आपण त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती दोन चिंतामणी, एक ऑफ व्हाईट आणि एक चिंतामणी मोती घ्यायचा आहे आणि या चिंतामणी मोतीतनं सुई घालायची आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई घालून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत सुईवरती दोन चिंतामणी, एक ऑफ व्हाईट आणि एक चिंतामणी मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे चिंतामणी मोत्यातनं आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई घालून बाहेर दोरा सुई ओढून घ्यायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. तर परत आपण या पुढच्या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवरती दोन चिंतामणी, एक ऑफ व्हाईट आणि एक चिंतामणी घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची चिंतामणी मोत्यातनं आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण परत या पुढच्या मण्यातनं सुई घालायची. सुईवर दोन चिंतामणी, एक ऑफ व्हाईट आणि एक चिंतामणी कलरचा मोती घेतला आहे. या चिंतामणी मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची.
आता आपल्याकडे एक, दोन, तीन मोती आहेत. मग आपण आता काय करणार आहे, या चिंतामणी कलरच्या मोत्यातनं सुई घालणार आहे आणि सुईवरती एक चिंतामणी मोती, एक ऑफ व्हाईट मोती आणि एक चिंतामणी मोती असे तीन मोती घेणार आहे. आणि या चिंतामणी मोत्यातनं सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातून सुई घालायची आहे आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती तीन ऑफ व्हाईट मणी घ्यायचे आहेत आणि दोन चिंतामणी मणी घ्यायचे आहेत आणि हे मणी असे संपूर्ण इथे खालपर्यंत घेऊन जायचे आहेत आणि हा वरचा चिंतामणी मणी सोडायचा आहे आणि दुसऱ्या चिंतामणी मण्यातनं सुई बाहेर काढायची आणि हा मणी धरून ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण सुईमध्ये तीन ऑफ व्हाईट मणी घालायचे. सुईवरती तीन ऑफ व्हाईट मणी घेतलेले आहेत. आता आपण या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता परत आपण सुईवरती परत सुईवरती तीन ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत आणि दोन चिंतामणी मोती घ्यायचे आहेत. परत मगासारखंच करायचं आहे. संपूर्ण मोती खाली न्यायचे आहेत. एक चिंतामणी मोती सोडून द्यायचा आहे वरचा, दुसऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि हा मोती असा हातात धरून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. सुईवरती तीन चिंतामणी घेतले, तीन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत आणि हा जो ऑफ व्हाईट मोती आहे या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवर परत तीन ऑफ व्हाईट मणी आणि दोन चिंतामणी घ्यायचे आहेत मणी आणि परत हे असे खालपर्यंत मोती घेऊन जायचे आहेत. त्यातला हा वरचा चिंतामणी कलरचा मोती सोडून द्यायचा आहे, त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. हा मणी असा हातात धरायचा आहे हा पहा आणि हा दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवर तीन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची ऑफ व्हाईट मोत्यातनं आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे आपले फूल तयार झाले. आता आपण या मोत्यातनं सुई घालू.
आणि इथे एक गाठ मारून घेऊ. इथे एक गाठ मारून घेतलेली आहे. परत एका दुसऱ्या मोत्यातनं जायचं आहे. नेहमीप्रमाणे इथे एक गाठ मारून घ्यायची आहे आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. पहा बरं किती सोपं फूल आहे ते. चिंतामणी कलरचे फूल तयार झालेले आहे. त्याचप्रमाणे मी नेव्ही ब्ल्यू कलर वापरून फूल तयार केलेत. अशी तुम्ही फुलं तयार करून घ्या. पहा मैत्रिणींनो, चिंतामणी कलरचे मी फुलं तयार करून घेतली आहेत. ही आठ फुलं आहेत. तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. त्याचप्रमाणे नेव्ही ब्ल्यू कलरचे पण मी फुलं तयार करून घेतली आहेत. सेम प्रोसिजर आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. चिंतामणी कलरची आठ फुलं आणि राणी नेव्ही ब्ल्यू कलरची सात फुलं अशी मिळून टोटल मी पंधरा फुलं करून घेतली आहेत. चला तर मैत्रिणींनो, आता ही फुलं जोडायची कशी हे दाखवते तुम्हाला. यावर साधारण दीड मीटर दोरा होऊन घ्यायचा आहे. दोऱ्याला गाठ मारून घ्यायची आहे, जरा मोठाच घ्यायचा आहे. सुरुवातीला दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई परत आपण ज्याप्रमाणे गोल करतो त्याचप्रमाणे खालच्या मोत्यातनं सुई घालायची आहे. इथे असे दोरा घट्ट बसतो त्यामुळे. आता आपण सुईवरती दोन चिंतामणी मोती घेणार आहे, दोन ऑफ व्हाईट मोती घेणार आहे. पहा मैत्रिणींनो, दोऱ्यामध्ये दोन ऑफ व्हाईट मोती घेतले, दोन चिंतामणी मोती घेतले आणि एक ऑफ व्हाईट मोती घेतलेला आहे. आता या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई घालायची आहे, या चिंतामणी मोत्यातनं सुई घालायची आहे, या चिंतामणी मोत्यातनं घालून या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, हे असं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. सुईवरती एक ऑफ व्हाईट मोती, दोन चिंतामणी मोती आणि दोन ऑफ व्हाईट मोती घालून घ्यायचे. परत सुईवरती दोन निळे मोती घालून घ्यायचे आहेत आणि एक ऑफ व्हाईट मोती घालून घ्यायचा आहे. आता आपण निळ्या रंगाचं फूल घेणार आहे. या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई घालायची आहे.
आणि आता या निळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची, या निळ्या मोत्यातनं आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायचे. हे आपले आता दुसरे फूल जॉईन झाले. दोऱ्यामध्ये आपण हे निळे फूल ओवून घेतलेले आहे. निळं फूल ओवून झाल्यानंतर परत आपण दोऱ्यामध्ये एक ऑफ व्हाईट मोती घेतला आहे, दोन निळे मोती घेतलेत, दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेत, दोन चिंतामणी कलरचे मोती घेतलेत आणि एक ऑफ व्हाईट मोती, असे आपण आठ मोती ओवून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं, चिंतामणी कलरचं फूल घ्यायचं आहे आणि त्याच्या या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई घालायचे आणि या खालच्या चारही मोत्यातनं सुई घालून बाहेर काढायचे आणि हे फूल इकडे जोडून घ्यायचं आहे. हे पहा, आपण आता हे तिसरे फूल जोडून घेतलेले आहे. चिंतामणी कलरचे मो-, फूल आपण जोडून घेतलेले आहे. त्यानंतर आपण दोऱ्यामध्ये एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे, दोन चिंतामणी मोती घ्यायचे आहेत, दोन ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत, दोन नेव्ही ब्ल्यू कलरचे मोती घ्यायचे आहेत आणि एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे. असे आपण आठ मोती घालून घ्यायचे आहेत आणि हे मोती इथे सरकवून घ्यायचे आहेत. आता परत आपण निळ्या रंगाचे फूल जोडायला घेणार आहे. या मोत्यातनं सुई घालायचे आणि या चारही मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायचे. हे पहा, आता आपले हे निळे फूल जोडले गेले. आधी आपण हे चिंतामणी फूल जोडले, त्यानंतर निळं फूल जोडले, त्यानंतर चिंतामणी फूल जोडले, त्यानंतर परत निळे फूल जोडले. आता आपण काय करायचं आहे, या इथे एक गाठ मारून घ्यायची. इथून दोरा बाहेर आला आहे ना, इथे एक गाठ मारून घ्यायची, म्हणजे आपला हा दोरा इकडे तिकडे सरकणार नाही आणि फुलं छान नीट बसतील. हे पहा, परत आता आपल्याला दोऱ्यामध्ये एक ऑफ व्हाईट, दोन निळे, दोन ऑफ व्हाईट, दोन चिंतामणी आणि एक ऑफ व्हाईट असे आठ मोती घालून घ्यायचे. हे पहा, हे निळं फूल जॉईन झाल्यानंतर आपण इथे गाठ मारलेली आहे. मग दोऱ्यामध्ये आपण एक ऑफ व्हाईट मोती घेतला आहे, दोन ब्ल्यू कलरचे मोती घेतलेत, दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेत, दोन चिंतामणी मोती घेतलेत आणि एक ऑफ व्हाईट मोती घेतले. असे एकूण आठ मोती आपण ओवून घेतलेले आहेत. आणि हा दोरा असा इथं सरकवून घ्यायचा आहे. आता आपण चिंतामणी कलरचं फूल जोडायला घ्यायचं आहे. या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई घालायची आहे चिंतामणी कलरच्या या ऑफ व्हाईट मोत्यातनं, हे जे खालचे चार मोती आहेत त्यातनं सुई घालून बाहेर काढून घ्यायचे आणि फूल घट्ट इथे सरकवून टाकायचं आहे.
हे पहा, आपलं आता हे चिंतामणी कलरचं फूल जोडलं गेलं आहे. हे पहा, हे चिंतामणी फूल जोडल्यानंतर आपण परत एक ऑफ व्हाईट मणी घातला आहे, दोन चिंतामणी कलरचे मोती घातलेत, दोन ऑफ व्हाईट मोती घातलेत, दोन नेव्ही ब्ल्यू कलरचे मोती घातलेत आणि एक ऑफ व्हाईट मोती घातला आहे. असे एकूण मिळून आठ मोती घेतलेले आहेत आणि हे मोती आपण इथे सरकवून घ्यायचे. आता याच्या पुढे आपल्याला नेव्ही ब्ल्यू कलरचा नेव्ही ब्ल्यू कलरचं फूल जोडायचं आहे. हे पहा, या चारही मोत्यातनं सुई घालायची आणि हे फूल आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता पुढील सर्व फुलं तुम्ही याच पद्धतीने जोडा. ऑफ व्हाईट मोती, दोन ब्ल्यू मोती, दोन ऑफ व्हाईट मोती, दोन चिंतामणी मोती आणि एक ऑफ व्हाईट मोती, असे आठ मोती घाला प्रत्येक वेळेला आणि ही सगळी फुलं जोडून घ्या. पंधरा फुलं तुम्ही पण जोडून घ्या, मी पण जोडून घेते. हे पहा, माझी सगळे फुलं जोडून झालेली आहे. आता हे शेवटचं फूल जोडायचं राहिलं आहे. या मोत्यातनं सुई घालायची आणि या चारही मोत्यातनं सुई बाहेर काढायची. तर मी हे शेवटचं फूल जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण काय करणार आहे, एक ऑफ व्हाईट मोती, दोन चिंतामणी कलरचे मोती आणि दोन ऑफ व्हाईट मोती हे असं घालून घेतलेलं आहे. मग आता आपण काय करायचं आहे, हा मोती सोडून द्यायचा आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या या मोत्यातनं सुई घालून या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आपलं हे आता ताटाभोवतीची महिरप तयार झालेली आहे. इथे एक गाठ मारून घ्यायची आहे. परत आपण या मोत्यातनं वरती जायचे, एक दोन मोत्यांमध्ये नेहमी जातो तसंच, आणि इथे एक परत गाठ मारून दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा मैत्रिणींनो, बघा बरं किती सोपी आणि किती लवकर होणारी महिरप आहे ती. ही जर तुम्हाला महिरप आवडली असेल तर तुम्ही कर करून बघा. कोणत्याही कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही करू शकता. चिंतामणी राणी कलर, रेड, ग्रीन, कुठलाही कलर तुम्हाला जो आवड आवडेल तो तुम्ही वापरू शकता आणि त्याप्रमाणे ही महिरप तुम्ही करून बघा. आवडली असेल तर ल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.